उच्च न्यायालयानं पुन्हा एकदा nagpur महानगरपालिकेला फटकारलाय. अंबाझरी तलावाच्या सुनावणी दरम्यान महानगरपालिकेलाही फटकार बसली आहे. अंबाझरी ओव्हरफ्लो पॉईंटवर नो डेव्हलपमेंट झोनमधील विवेकानंद स्मारक तलावाच्या बांधकामावर न्यायालयानं नाराजी व्यक्त करत बांधकामाला परवानगी दिलेल्या अधिकाऱ्याची माहिती मागवली आहे. अंबाझरी तलावाबाबतची सुनावणी उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठात सुरू आहे. या सुनावणी दरम्यान नवनवीन खुलासे होत आहे. शुक्रवारी झालेल्या सुनावणीत नो डेव्हलपमेंट झोनमधील विवेकानंद स्मारकाच्या ओव्हरफ्लो पॉईंटवर बांधकाम सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या सुनावणी दरम्यान आठ मार्च दोन हजार अठरा रोजी जलसंपदा विभागानं तलावासमोरील दोनशे मीटर परिसराला प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित केल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे बांधकामास परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्याची माहिती मागवली. शुक्रवारी झालेल्या सुनावणी दरम्यान कोर्टानं महापालिका आयुक्तांना हजर राहण्याचे निर्देश दिले. आयुक्त रजेवर असल्यानं अतिरिक्त आयुक्त न्यायालयात हजर झाले, तर कनिष्ठ अधिकाऱ्यानं तलावाबाबत प्रतिज्ञापत्र सादर केल्यानं न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. या प्रकरणी आठ मे रोजी सुनावणी होणार असून त्यात विभागीय आयुक्तांनाही न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले आहे.